laxmichya pavlani या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कलाच्या जीवाशी खेळणाऱ्या रोहिणी आणि त्यासोबत नैनाचा चांगलाच पर्दाफाश सरोजने करत त्यांना गावरान इंगा दाखवलेला असतो. कारण प्रेक्षकांनो, इथे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आपल्या सरोजने कलाला चांदेकरांची मोठी सून, थोरली सून आणि त्यासोबत अद्वैतची बायको म्हणून स्वीकारलेलं असतं. आणि जेव्हाच कलाचा सरोजनी सून म्हणून स्वीकार करताच इकडे रोहिणीला चांगलाच इथे झटका लागलेला असतो, तिचा चांगलाच जळफळाटसुद्धा झालेला असतो. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये पाहायच्या आहेत, जाणून घ्यायच्या आहेत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, तर सुरुवातीपासूनच आपण मालिकेमध्ये पाहत आलेलो आहोत की इथे सरोजने आत्तापर्यंत कलाचा खूप रागराग, तिरस्कार खूप काही केलेलं असतं. पण आत्ता इथे कलाची बाजू, त्याचबरोबर अद्वैतचं आणि तिचं नातं आणि तिच्या सगळ्या काही गोष्टींना कला आत्तापर्यंत खरी उतरलेली असते. आणि कला आत्तापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला खरी उतरल्यामुळेच आता इथे सरोजने तिला सुनेचा मान दिलेला असतो, सुनेचा दर्जा दिलेला असतो. त्यामुळे आपला अद्वैत जो आहे तो खूप जास्त खुश झालेला असतो. त्याला तर खूप दिवसापासून असं वाटत होतं की त्याची आई आणि त्याची बायको दोघीसुद्धा एकत्र याव्यात आणि दोघींनीसुद्धा इथे छान असं आयुष्य जगावं. पण बऱ्याच काही गोष्टी इथे कारणीभूत होत्या. कशा पद्धतीने लग्न झालं, लग्न झाल्यापासूनच्या आत्तापर्यंतच्या गोष्टी, हे सगळं सगळं काही झालेलं होतं. पण जेव्हाच आता कलाने राहुलचा खरा चेहरा इथे चांदेकरांसमोर आणलेला होता, अद्वैतवर आलेलं प्रत्येक संकट तिने स्वतःवर घेत अद्वैतला प्रत्येक संकटातून सुखरूप बाहेर काढलेलं होतं. आणि त्यासोबत इथे अद्वैतवर जे आरोप झालेले होते त्या सगळ्या आरोपामागे व्यक्ती कोण आहे, कशा पद्धतीने आहे, हे सगळं सगळं कलाने खोडून काढल्यामुळे आता इथे सरोजला कला हळूहळू आवडू लागलेली असते. आणि त्याचंच निमित्त म्हणजे घरामध्ये आनंदी आनंद वातावरण असतं. घरामध्ये एका बाजूला आनंदी वातावरण तर असतंच, पण इकडे दुसऱ्या बाजूला मात्र रोहिणी आणि त्याचबरोबर नैनाला खूप मात्र त्रास होत असतो ह्या सगळ्या गोष्टींचा. रोहिणी म्हणत असते की इथे माझ्या मुलाला जेलमध्ये पाठवून ह्यांना सण समारंभ त्याचबरोबर मंगळागौर करण्याचं कसं सुचत आहे आणि ही लोकं मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत असं मला माहीत आहे, पण हे सगळं त्या कलामुळे झालेलं आहे. तू तिची बहीण असूनसुद्धा तुला तिला थोडंसुद्धा तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही आणि ही कसली तिला उपरती सुचत आहे किंवा कशी ती तुझ्या वाईटावर टपलेली आहे, असंच रोहिणी तिला म्हणत असते. आता इकडे मंगळागौरीचा खेळ चांगला रंगलेला होता. पहिल्या फेरीमध्ये इथे रोहिणी हरलेली असते, त्याचबरोबर नैनासुद्धा. पण सरोज आणि कला पहिल्या फेरीमध्ये जिंकून त्यांना महाआरतीचा मान मिळालेला असतो.
आता महाआरतीचा मान मिळतो, त्याचसोबत इथे सरोजने तिला या चांदेकरांची मोठी सून म्हणून स्वीकारलेलं असतं आणि त्यामुळे तिला खूप मान मिळत असतो. त्यामुळेच रोहिणी आणि इथे नैना खूप मोठा प्लॅन करतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ही मंगळागौर कलाच्या कायम लक्षात राहील आणि काही जरी झालं तरीसुद्धा इथे तिला चांगलाच मी गावरान इंगा दाखवेल असंच इथे आता रोहिणी बोलत असते. त्याचसोबत हिला चांगलाच धडासुद्धा शिकवायला पाहिजे असं रोहिणी बोलते. मग काय करायचं असा इथे ती प्लॅन करत असते आणि त्यामुळेच आता घरी आल्यानंतर इथे कला खूप हसत असते. कला इथे सगळ्यांची लाडकी होत चाललेली असते आणि कला सगळ्यांची लाडकी होत चालल्यामुळे आबा खास करून कलाच्या बाजूने पहिल्यापासूनच असतात आणि आबा कलाच्या बाजूने पहिल्यापासून असल्यामुळे रोहिणीला आता खूप जास्त राग येत असतो. इकडे संगीता मात्र प्रचंड आनंदामध्ये असते, कारण एवढ्या दिवसाचं जे स्वप्न तिचं होतं ते आता स्वप्न इथे पूर्ण होत असतं. म्हणजे काय तर इथे आता जी सरोज आत्तापर्यंत कलाचा रागराग करत आलेली असते ती सरोज आता इथे कलाला सून म्हणून स्वीकारलेलं असतं आणि त्यामुळे बऱ्याच काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे तिला आवडत असतात. हे सगळं आता कलाने संगीताला फोन करून सांगितलेलं असतं की सरोज मॅडमने इथे मला मोठी सून म्हणून स्वीकारलंय आणि चांगला मान दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि इकडे आता जेव्हाच ती फोनवर बोलत असते तेव्हा इकडे रोहिणीने ते सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि आता फेरीचा अंतिम राऊंड असतो. मग त्या फेरीच्या अंतिम राऊंडमध्ये इथे जी सरोज मॅडमने मला साडी दिलेली आहे, जी की चांदेकरांची परंपरा आहे आणि चांदेकरांच्या घरातील मानाची साडी आहे, तीच मी इथे नेसणार आहे. इकडे मात्र रोहिणी आबांकडे जाते आणि रोहिणी आबांना म्हणत असते, आबा नेमकं तुमचं काय चाललेलं आहे आणि त्याचसोबत इथे माझा मुलगा तिकडे जेलमध्ये आहे आणि तुम्हाला सण समारंभ सगळं काही करायचं सुचत आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इकडे सरोज वहिनीला तर कशाची काहीच पडली नाही आहे. त्याचबरोबर तिने तर इथे त्या कलाला, ज्या कलामुळे माझा मुलगा जेलमध्ये गेलेला आहे, त्या कलाला इथे तिने ह्या चांदेकरांची मोठी सून म्हणून स्वीकारले, तिला मानाची साडी दिली आणि डॅडा ही आईची मानाची साडी तिने तिला का दिलेली आहे? त्यावरच आबा म्हणत असतात, हे बघ इथे रोहिणी, तू ह्या चांदेकरांच्या घराची एक भाग आहेस, मुलगी आहेस, पण ह्या चांदेकरांच्या काही रीती भाती पद्धती आहेत, त्यामुळे तू त्या गोष्टीमध्ये लुडबुड करू नकोस असं मला वाटतंय. जे सरोजने काही वर्षापूर्वी करायला हवं होतं तिने आता हे उशिरा केलेलं आहे, त्यामुळे तू उगाचच नाही त्या गोष्टी बोलू नकोस. आणि राहता राहिला प्रश्न राहुलचा, तर राहुल त्याने त्याच्या केलेल्या कर्माची शिक्षा भोगतोय, त्याला आपण कोणी ह्या गोष्टी करायला सांगितल्या नव्हत्या. उलट तू माझी मुलगी आहेस म्हणून मी तुला पाठीशी घातलेला आहे, उलट तू त्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यापासून थांबवायला हवं होतंस, पण तू तसं काहीही केलं नाहीस, असंच आता इथे आबा बोलत असतात.
आता इकडे कला थोडीशी अस्वस्थ असते, कारण घरामध्ये जे वातावरण आहे त्यामुळे तिला असं वाटत असतं की नाही, खरं पाहायला गेलं तर रोहिणी मॅडमचं सुद्धा बरोबर आहे. खरं तर इथे राहुल इथे जेलमध्ये आहे, त्यांनी केलेल्या चुकीची तो शिक्षा भोगतोयच म्हणा, पण तरीसुद्धा इथे आता मला असं वाटतंय की आपण हा जो आनंद आहे तो खरंच एवढ्या लवकर साजरा करणं चांगलं आहे का? पण अद्वैत मात्र तिला समजावत असतो. तो म्हणत असतो, हे बघ, अजिबातच असं काही मनात आणायचं नाही आहेस. तर इकडे मात्र आता रोहिणी म्हणत असते, हे लोक कोणाचं काहीच ऐकणार नाहीत, पण आता बाद झालं, आता उद्या फेरीचा अंतिम राऊंड आहे आणि कला ती माझ्या आईची साडी नेसून इथे मंगळागौर खेळणार आहे का, मंगळागौर साजरी करणार आहे का? मग मी सुद्धा आता बघतेच ती कशी मंगळागौर साजरी करते आणि काय करते ते. असं म्हणूनच ती आता नैनाला इथे बोलावून घेते आणि नैनाला इथे बोलावून घेतल्यानंतर आता ती लगेचच म्हणत असते, हे बघ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुला एक सांगायची आहे. रोहिणी म्हणत असते, नैना आता बघ उद्याचा प्लॅन ऐक. त्यावर इथे नैना म्हणत असते, काय करायचं आहे तुम्ही फक्त सांगा, त्या कला खरेला मी चांगलीच अद्दल घडवते. ती म्हणत असते, हे बघ आता जातानाच एका छोट्या बॉटलमध्ये आपण तेल घेऊन जाऊयात, एका जी की हातामध्ये आणि पाऊचमध्ये बसेल अशी. जेव्हाच ती इथे मंगळागौरीचे खेळ खेळेल तेव्हाच तू गपचूपच ते तेल तिथे सांडवायचं आहे, जेणेकरून ती चांगलीच तोंडावर पडेल, चांगला हातपाय मोडेल आणि ही ती मंगळागौर जी आहे ती कायम तिच्या लक्षामध्ये राहील, असंच आपल्याला करायचं आहे. त्यावरच ती म्हणत असते, मम्मा अजिबातच तुम्ही काळजी करू नका, तुम्ही म्हणाल अगदीच त्याच पद्धतीने मी सगळं काही करेल, असंच नैना तिला म्हणते. त्यावर रोहिणी म्हणत असते, हे बघ आता हीच एक संधी आहे, तुझ्या नवऱ्यावर झालेले अन्याय आणि त्याचबरोबर तुझा नवरा इथे तिच्यामुळेच जेलमध्ये गेलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा बदला तुला घ्यायचा आहे, असं म्हणून नैना आणि रोहिणीने इथे प्लॅन केलेला असतो. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, कला खूपच कमाल दिसत असते आणि आज ती खूप जास्त खुश असते. इथे सरोजशी ती बोलत असते, आज आपल्याला छान पद्धतीने मंगळागौरीचे खेळ खेळायचे आहे. त्यावरच सरोज काही तिला टिप्स देत असते, कशा पद्धतीने खेळ खेळायचे आहेत आणि कशा पद्धतीने सगळं काही व्यवस्थित होणार आहे, मी सांगेल तसं कर आणि त्याचसोबत इथे आपण नक्कीच हा सुद्धा राऊंड जिंकू, असंच इथे ती बोलत असते. आता जी काही सेकंड राऊंडची फेरी असते, फुगड्या आणि त्याचबरोबर बरेच काही अशा खेळ असतात, ते मस्त रंगतदार पद्धतीने इथे होत असतात. आता इथे जे सूत्रसंचालन करणारे असतात ते सुद्धा आलेले असतात. तिथे संगीता म्हणत असते, खरंच कले आज तुला कोणाचीही दृष्ट लागायला नको, काय कमाल दिसतीयस तू, खरंच ग, खरंच ग कले. तेव्हाच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत तिथे आल्यानंतरच तो म्हणत असतो, काय काय मी नाही कमाल दिसत आहे आणि सगळं प्रेम तुमचं तुमच्या मुलीवरच का? त्यावरच आता संगीता म्हणत असते, नाही हो, खरं सांगू का जावई बापू, तुम्ही तर एकच नंबर आणि एकच कमाल दिसत आहात. तर इकडे आता नैना आणि रोहिणीचा प्लॅन असतो. नैना म्हणत असते, आता बघा, जेव्हाच हा पहिला राऊंड सुरू होईल, हा पहिला राऊंड सुरू झाला की आपला प्लॅन आपण वर्क करायचा. ह्या कलाला इथे अक्षरशः तिच्या पायावर सुद्धा चालता नाही आलं पाहिजे, असंच आता इथे आपल्याला करायचं आहे. असाच इथे आता नैना आणि त्याचबरोबर रोहिणी विचार करत असतात. रोहिणी म्हणत असते, हो तू बोलतेस ते अगदीच बरोबर आहे, मी फक्त तुला खुणावेल आणि जेव्हाच मी तुला हिंट देईल किंवा डोळ्याने खुणावेल त्याचसोबत तुला सगळं काही व्यवस्थित करायचं आहे, असंच आता त्या तिला सांगत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगितल्यानंतर आता नैना तिचा प्लॅन वर्क करण्यासाठी इथे सुरुवातसुद्धा करणार असते. आता छान असे 2-3 राऊंड इथे धरलेले असतात आणि 2-3 राऊंडमध्ये इथे छान पद्धतीने सगळे सुपडीचा खेळ असो, त्याचबरोबर कळशीचा खेळ असो, त्याचबरोबर फुगड्या असो, हे सगळं सगळं काही इथे होत असतं. खरं तर पहिल्या राऊंडमध्ये इथे जी नैना आहे आणि रोहिणी आहे ते दुसरे जो गोल बनवलेला असतो तिथे गेलेले असतात, तर कला एका बाजूला असते. त्यामुळेच इथे रोहिणी आणि सुरुवातीला नैनाचा प्लॅन फ्लॉप होतो. पण जेव्हाच सेकंड राऊंड येतो, सेकंड राऊंडमध्ये आता इकडे फुगडी खेळण्याचा जो टर्न असतो तो आपल्या कला आणि सरोजवरती असतो. तेव्हा लगेचच आता धावतच इथे रोहिणी हळूच जाते पुढे आणि त्यावरच इथे नैनाला ती खुणावत असते की ये पटकन आणि इथे थोडंसं तेल ओत. लगेचच ती तिथे जाते आणि तिथे तिच्या पायाच्या जवळच थोडंसं तेल ओतते. आता पायाजवळच थोडंसं तेल ओतल्यानंतर लगेचच कलाचा इथे तोल जातो. कलाचा तोल गेल्याबरोबरच अद्वैत धावतच जातो आणि खरे म्हणत असतो आणि ती पडताना तिला इथे तो सावरतो आणि सावरल्यानंतर सगळेजण तिथेच जमा होतात. त्यावरच हा राऊंड असं संपला आणि त्याचबरोबर ह्या राऊंडमधून ही जी काही जोडी आहे ती बाद होईल असं नैना आणि रोहिणी म्हणतात. त्यावरच आदेश बांदेकर म्हणत असतात, अजिबातच असं होणार नाही, कारण त्यांच्यामुळे काही झालेलं नाही, बहुतेक तिथे तेल सांडलं होतं आणि त्यामुळे हे सगळं काही झालेलं आहे. पण अद्वैत, तू ऐनवेळी तिला वाचवलेलं आहेस, त्यामुळे आता ती पुढचा राऊंड इथे खेळू शकते. पण खरे तुला खरं खरं सांग, काही झालेलं नाही आहे ना, तू बरी तर आहेस ना? संगीतासुद्धा धावत तिच्याकडे येते आणि म्हणत असते, काय गं तुला काही झालेलं नाही आहे ना, सगळं काही व्यवस्थित आहे ना, असा इथे ती विचार करत असते. हे सगळ्या सगळ्या गोष्टीचा इथे विचार केल्यानंतर आता लगेचच कला म्हणत असते, नाही मी ठीक आहे आणि तिथे बहुतेक तेल सांडलेलं आहे असंच ती बोलते. तिथे जाऊन त्या पाहतात तर खरंच तिथे तेल सांडलेलं असतं आणि तेल सांडलं असल्यामुळे आता इकडे मात्र जो काही अद्वैत आहे त्याला थोडासा संशय येतो की हे सगळं काय आणि कशा पद्धतीने सांडलेलं आहे. इकडे सरोजसुद्धा पाहत असते. सरोजचं लक्ष रोहिणीकडे जातं. सरोजचं लक्ष रोहिणीकडे गेल्याबरोबरच ती विचार करत असते की हे सगळं काय आहे आणि गुपचूपच ती आता रोहिणीच्या हाताला धरते आणि रोहिणीच्या हाताला धरल्याबरोबरच ती तिथून तिला बाजूला घेऊन जाते आणि बाजूला घेऊनच म्हणत असते, रोहिणी खरं खरं सांग, तूच हे सगळं घडून आणलंयस, तूच हे सगळं काही केलेलं आहेस ना, त्यावरच रोहिणी म्हणत असते, काय बोलते सरोज वहिनी तू हे, आणि मी का करेल हे सगळं काही? हे बघ, मी असं काही एक केलेलं नाही आहे आणि त्याचबरोबर ह्या गोष्टी एक तू माझ्यावरती आरोप करण्याआधी तू एकदा विचार तरी करायला हवा होतास. हे बघ, मी असं काही एक केलेलं नाही, तुझा काहीतरी चुकीचा गैरसमज झालेला आहे असंच इथे ती बोलते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यावर ती म्हणत असते, नाही मला माहिती हे सगळं सगळं तूच केलेलं आहेस. त्यावरच आता ती म्हणत असते, हे बघ, तुझा काहीतरी नक्की चुकीचा गैरसमज होत आहे, मी असं काहीही केलेलं नाही आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुला हा गैरसमज का झालेला आहे? मला असं वाटतंय की तू हल्ली तुझ्या सुनेचा खूपच जास्त विचार करतेस आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुला तुझी सूनच आता चांगली वाटायला लागलेली आहे किंवा तू आता आम्हाला विसरत चाललेली आहेस, हो की नाही, बरोबर ना? आणि मला असं वाटतंय की नाही, तू खूपच चुकतेस बघ सरोज वहिनी. आणि जेव्हा इथे तुला गरज होती तेव्हा मी तुझ्यासोबत खंबीरपणे असायची आणि आज तू सरळ सरळ माझ्यावरती हे आरोप करत आहेस का आणि कशामुळे तू माझ्यावरती हे सरळ सरळ आरोप करत आहेस? तू असं करायला नकोस, असंच इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र इकडे आता दुसऱ्या बाजूला कलाचा पाय थोडासा बरा झालेला असतो आणि कलाचा पाय थोडासा बरा झाल्यानंतर सरोज तिच्याकडे जाते आणि तिला विचारते, कला आता तुला बरं वाटतंय का? बरं जर वाटत नसेल तर आपण इथून स्किप करूयात, काही एक गरज नाही आहे आपल्याला पुढे खेळण्याची. पण कला म्हणत असते, नाही सरोज मॅडम, तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास ठेवलाय आणि तुम्ही ठेवलेला विश्वास मी नक्कीच इथे मार्गी लावेल, सारथी ठरवेल, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू आणि त्याचसोबत मी आता बरी आहे आणि त्यामुळे पुढचा राऊंड आपण नक्कीच खेळू. पण इकडे मात्र सरोजला पूर्ण खात्री असते की हे सगळं सगळं काही इथे रोहिणी आणि त्याचबरोबर इथे जी काही नैना आहे त्या दोघींनीच मिळून इथे केलेलं असतं. त्यामुळे आता सरोजच्या नजरेतून रोहिणी आणि त्याचबरोबर इथे नैना तर कायमच्या उतरलेल्या असतात. तर आता सेकंड राऊंडला सुरुवात झालेली असते. इथे जी आपली सरोज आहे तिने दिलेली साडीच इथे कलाने नेसलेली असते आणि त्या साडीमध्ये कला जी आहे ती कमाल अशी दिसत असते आणि कमाल दिसत असताना आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, ती म्हणजेच की ह्या सेकंड राऊंडमध्ये सुद्धा आता ह्या सासू सुना सुद्धा पुन्हा एकदा जिंकलेल्या असतात आणि इकडे मात्र रोहिणी आणि त्याचबरोबर नैना ह्या दोघीसुद्धा इथे तोंडावर पडलेल्या असतात. अशा पद्धतीने आता हा सगळा काही मंगळागौरीचा जो खेळ आहे तो या पद्धतीने पार पडलेला असतो. मंगळागौरीचा खेळ या पद्धतीने पार पडल्यानंतर इकडे मात्र जी आपली नैना आहे तिचा पूर्ण प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. आता घरी गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने होत असतात आणि त्याचबरोबर इकडे मात्र जी आता कला आणि त्याचबरोबर अद्वैत हे बोलत असतात तेव्हा इथे कला खूप जास्त खुश असते. अद्वैत तिला विचारतो की काय झालेलं आहे आणि आज एवढी खुश का आणि कशामुळे आहेस? त्यावरच ती म्हणत असते, हो अगदीच बरोबर आहे, कारण आज एवढ्या दिवसाचं जे स्वप्न आहे ते आज इथे पूर्ण होत आलेलं आहे. आणि ते कसं आणि काय विचारल्यानंतर ती म्हणत असते, एवढे दिवस झालं सरोज मॅडमने इथे मला सून म्हणून स्वीकारलं नव्हतं, पण आज त्यांनी मला इथे चांदेकरांची मोठी सून म्हणून मान दिलेला आहे आणि त्यामुळे मी आज खूप जास्त खुश झालेले आहे. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे की अद्वैत आता कलाला त्याची बायको म्हणून कधी स्वीकारतो, त्याचबरोबर त्यांच्या नात्यामधलं जे अंतर आहे ते कधी मिटतं, हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत राहा laxmichya pavlani.